मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर आनंदाची मोठी बातमी, आता कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फरक, नवे अपडेट, तर कर्मचाऱ्यांची चांदी होणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी महत्वाची आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार हा भत्ता फरक, शासन परिपत्रक निर्गमित. जाणून घ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आनंदाची बातमी. तर पाहूया या बातमीचे सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. बातमीचे स्पष्टीकरण त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी विभागीय उपसंचालक सर्व यांना घर भाडे भत्ता अदा करण्याबाबत शासन परिपत्रक पाठवले आहे. सदरील परिपत्रकामध्ये पुढील बाबीचा उल्लेख केला आहे. मित्रांनो, जुलै दोन हजार एकोणीस पासून महागाई भत्ता हा पंचवीस टक्के झाल्यापासून शासकीय कर्मचारी तसेच अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे घर भाडे भत्ता वाढलेले आहे. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून प्रत्यक्ष सत्तावीस टक्के वाढ देण्यात आली आहे. मात्र जुलै दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत थकबाकी आणि इतर शासकीय कर्मचारी यांना देण्यात आली. मात्र शिक्षकांना शालार्थ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध न केल्याने ही थकबाकी देण्यात आली नाही. याबाबत तातडीने निर्णय घेऊन एच आर एरियस थकीत अदा करावे, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर या अन्यायाविरुद्ध आंदोलन करण्यात येईल, असे अनिल बोरनारे, संयोजक मुंबई कोकण विभागीय संदर्भीय निवेदनाद्वारे संचालकास कळवले आहे. त्यानुसार विभागातील किती शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस कालावधीचा घर भाडे भत्ता प्रदान करणे बाकी आहे याचा अंदाज घेणे, याचा आढावा घेऊन थकबाकी देताना संचालकांनी प्रशासकीय मान्यता घ्यावी लागणार अशी थकीत रचनेची अकरा महिन्यांची अंदाजपत्रकात तरतूद करण्यात यावी, अशी सूचना संचालक उपसंच शिक्षण उपविभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आली आहे. सदर थकबाकी देण्याचा कालावधी हा एक वर्षावरील असल्याने शासन निर्णय पंधरा जुलै दोन हजार सतरा अन्वये संदर्भ देताना शासकीय प्रशासकीय मान्यता घेणे बंधनकारक आहे. सर्व विभागाकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर शालार्थमध्ये एच आर एस एरियस उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात यावी आणि करण्यात यावी आणि घेण्यात यावी याची नोंद. घरभाडे भत्ता आणि फरक. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या वर दिल्याने पुन्हा एकदा घरभाडे भत्त्यात वाढ झाली आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनात घरभाडे भत्त्याची वाढ करण्यात आलेली आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे घरभाडे भत्ताचा फरक बाकी आहे. फरक किंवा केव्हा भेटतो याकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सातव्या वेतन आयोगानुसार पन्नास लाख रुपये पन्नास लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेल्या एक श्रेणीतील कर्मचाऱ्यांना तीस टक्के दराने एच आर एस मिळतो. तसेच पाच ते पन्नास लाख लोकसंख्या असलेल्या शहरात वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना वीस टक्के दराने एच आर ए मिळतो. तर पाच टक्के पेक्षा पाच लाख पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ठिकाणी राहत असलेल्या कर्मचाऱ्यांना झेड श्रेणीतील दहा टक्के दराने एच आर ए मिळत आहे. करिता Active Education मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.